आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीच्या अंतर्गत द्वितीय प्रशिक्षणाचं आयोजन, सात अधिकारी गैरहजर. एकूण अधिकारी एकशे ऐंशी असता उपस्थित हजर एकशे त्र्याहत्तर मतदान अधिकाऱ्यांनी घेतले प्रशिक्षण. शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत केंद्र अध्यक्ष, मतदान अधिकारी क्रमांक एक, क्रमांक दोन व क्रमांक तीन तसेच शिपाई यांच्याकरता द्वितीय प्रशिक्षणाचं आयोजन आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय, शिंदखेडा इथं आयोजित करण्यात आले होते. सदर प्रशिक्षणासाठी एकूण मतदान केंद्र अध्यक्ष पंचेचाळीस पैकी बेचाळीस हजर तर तीन गैरहजर असून मतदान केंद्र अधिकारी क्रमांक एक मधून पंचेचाळीस पैकी त्रेचाळीस हजर तर दोन गैरहजर होते. मतदान केंद्र अधिकारी क्रमांक दोन एकूण सर्व पंचेचाळीस अधिकारी हजर होते. तसेच मतदान केंद्र अधिकारी क्रमांक तीन मधून पंचेचाळीस पैकी त्रेचाळीस हजर तर दोन अधिकारी गैरहजर होते. सदर प्रशिक्षण कार्यशाळेस एकूण एकशे त्र्याहत्तर अधिकारी यांनी उपस्थिती नोंदवली असून सात अधिकारी गैरहजर असल्याचं आढळून आलं आहे. प्रशिक्षण कार्यशाळेस निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार नितीन कुमार देवरे व सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यावेळी उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.